रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज आपण एका पारंपरिक कथेचा आणि तिचा श्रीज्ञानेश्वरीमधला जो संदर्भ आहे त्यावर जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. ही गोष्ट आहे एका छोट्याशा टिटवी पक्षाची, म्हणजे तिचे प्रयत्न आणि तिला मिळालेली दैवी मदत याबद्दल. चला तर मग सुरुवात करूया. कथा सुरू होते समुद्राकाठी. एका टिटवीने तिथे अंडी घातली होती.
आणि समुद्राच्या लाटांनी ती वाहून नेली, गिळून टाकली अक्षरशः.
मग त्या टिटवीने काय केलं? तिने समुद्राकडे अंडी परत मागितली.
पण समुद्राने ऐकलं नाही, नकार दिला. आणि तेव्हा त्या इवल्याशा टिटवीने आणि तिच्या नराने म्हणजे नवऱ्याने एक अविश्वसनीय निर्णय घेतला.
काय निर्णय घेतला?
त्यांनी ठरवलं की चोचीने पाणी उपसून समुद्र रिकामा करायचा.
काय म्हणताय? चोचीने समुद्र रिकामा करायचा? हे तर म्हणजे अशक्यच वाटतं. अगदी. पण त्यांनी तो प्रयत्न सुरू केला आणि गंमत म्हणजे त्याचवेळी तिथे नारद मुनी आले.
अच्छा, नारद मुनी. मग काय झालं?
आता नारदांचं माहिती आहे आपल्याला, त्यांनी हा जरा प्रकार पाहिला, टिटवीचा तो निश्चय बघितला आणि त्यांच्या मनात आलं की इथे काहीतरी मोठं घडवता येईल.
म्हणजे?
म्हणजे असं म्हणतात की नारदांनी मग गरुड आणि समुद्र यांच्यात वाद लावायची योजना आखली. अनेकदा त्यांचं असं मध्ये पडणं हे मोठ्या ईश्वरी योजनेचा भाग असतं असं म्हणतात. त्यांनी टिटवीला सांगितलं की तू पक्षीराज गरुडाकडे जा, तक्रार कर.
पण टिटवी गेली का?
नाही, इथेच तर खरी गंमत आहे. टिटवीने नारदांना सांगितलं की तुम्हीच माझे प्रतिनिधी म्हणून जा, आणि स्वतः मात्र आपलं ते चोचीने पाणी उपसण्याचं काम सुरूच ठेवलं. म्हणजे बघा, प्रयत्नांवर किती निष्ठा.
खरंय, म्हणजे तिने आपलं काम थांबवलं नाही. मग नारद गेले गरुडाकडे.
हो, पण तिथेही त्यांनी थेट विषय काढला नाही. त्यांनी काय केलं, गरुडाचा मुलगा होता कामकेतू, त्याला समुद्राच्या मुलाशी खेळायला म्हणजे भांडायला लावलं.
अरे बापरे.
आणि त्या लढाईत गरुडाचा मुलगा मूर्छित पडला. मग नारदांनी ध्यान लावून बसलेल्या गरुडाला उठवलं.
अच्छा, म्हणजे आधी मुलाची अवस्था आणि त्यात ध्यानभंग. गरुड तर प्रचंड संतापला असणार.
अगदी. गरुड प्रचंड चिडला आणि थेट समुद्रावर चालून गेला. त्याची शक्ती अफाट होती म्हणतात, म्हणजे एवढी की त्याने विष्णूंचं सुदर्शन चक्र आणि शंकराचं त्रिशूळ सुद्धा गिळून टाकलं होतं, अशी कथा आहे.
बापरे. मग युद्ध झालं.
युद्ध टाळण्यासाठी ब्रह्मदेव आले मध्ये. त्यांनी गरुडाची खूप स्तुती केली, पण शेवटी भगवान विष्णूंना मध्यस्थी करावी लागली.
हम्म.
विष्णूंनी गरुडाला शांत केलं आणि वर मागायला सांगितलं. पण गरुड एवढा अहंकारी, त्याने उलट विष्णूंनाच वर मागायला सांगितलं.
काय म्हणता?
हो, आणि मग विष्णूंनी चतुराईने काय मागितलं, तर तू माझं वाहन हो.
अच्छा, म्हणजे गरुडाची शक्ती पण काबूत आली आणि विष्णूंना एक शक्तिशाली वाहन पण मिळालं.
अगदी बरोबर. आणि मग विष्णूंच्या सांगण्यावरून समुद्राने टिटवीची अंडी परत केली. तर असा त्या लहानशा जीवाच्या निश्चयाचा शेवट गोड झाला.
अद्भुत कथा आहे ही. पण आता ह्याचा ज्ञानेश्वरीशी संबंध काय? म्हणजे माऊलींनी ह्याचा उल्लेख कुठे आणि कसा केलाय?
को हा महत्वाचा मुद्दा आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी गीतेसारख्या अथांग ग्रंथावर भाष्य लिहायला सुरुवात केली, म्हणजे ज्ञानेश्वरी.
तर ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला आपल्या गुरूंना वंदन करताना माऊली नेमका याच कथेचा दृष्टांत देतात.
स्वतःला त्या टिटवीच्या जागी ठेवून.
अगदी. ते म्हणतात की मी जो हा गीतेचा अर्थ सांगायला निघालोय, हा माझा प्रयत्न म्हणजे त्या टिटवीने चोचीने समुद्र उपसण्यासारखाच आहे. माझी शक्ती, माझी बुद्धी, माझी योग्यता या कामापुढे खूप कमी आहे.
म्हणजे किती विनम्रता आहे बघा.
माऊलींना इथे फक्त विनम्रता नाही दाखवायची आहे, त्यांना सुचवायचं आहे की मी जरी टिटवीसारखा लहान आहे, माझा प्रयत्न जरी तसाच तोकडा आहे, तरी जसा त्या टिटवीला भगवंताची मदत मिळाली, म्हणजे गरुड आणि विष्णूंची,
तशी हे गुरुदेवा, मला तुमची कृपा, तुमचं सहाय्य हवं आहे.
बरोबर. मी माझा प्रामाणिक प्रयत्न करतोय, पण कृपा तुम्ही करा, हा भाव आहे त्यात.
म्हणजे यातून सार काय निघतो की जरी आपलं ध्येय खूप मोठं असलं, आपली क्षमता कमी वाटत असली, तरी जर आपला हेतू प्रामाणिक असेल आणि प्रयत्न करण्याची तयारी असेल तर ईश्वर कोणत्या ना कोणत्या रूपात मदत करतोच, मदत येतेच.
तरी प्रयत्न सुरू करणं महत्वाचं आहे, हेच यातून दिसतं.
अगदी.
भगवद्गीतेचा शेवटचा श्लोक आठवतो, यत्र योगेश्वरा कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा.
हो, जिथे योगेश्वर कृष्ण आहे आणि जिथे धनुर्धारी पार्थ आहे.
तिथे विजय निश्चित आहे. म्हणजे बघा, कृष्ण मदतीला आहेच, पण अर्जुनाला धनुर्धर व्हावं लागतं, धनुष्य उचलावं लागतं, प्रयत्न करावा लागतो.
बरोबर.
नुसतं बसून चालत नाही.
नाही.
टिटवीने ती पहिली चोच मारली म्हणून तर पुढे नारद आले, गरुड आला, विष्णू आले. सुरुवात करावी लागते.
खरंय.
तर ह्या सगळ्या चर्चेचं तात्पर्य हेच की आपल्या मर्यादित क्षमतेत का होईना, पण प्रामाणिक प्रयत्न आणि त्यावरची श्रद्धा असली की अशक्य वाटणारी गोष्टसुद्धा शक्य होऊ शकते.
हो.
मदतीचा हात पुढे येतोच.
हं.
जाता जाता एक विचार येतो मनात. आजच्या काळात आपल्यासमोर कितीतरी आव्हाने असतात, वैयक्तिक पातळीवर, सामाजिक पातळीवर.
हो ना.
मग अशा वेळी अरे, हे माझ्याने कसं होणार, माझी शक्ती कमी आहे असं म्हणून थांबायचं की त्या टिटवीसारखं जमेल तसा पण एक प्रामाणिक प्रयत्न सुरू करायचा?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.